आज आपण पाहूयात आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं लोणचं. यासाठी एक वेगळा मसाला केलेला आहे, त्याची चव एकदम लोणच्याला चांगली येते. तर आपण सुरुवात करूया. लोणच्यासाठी लिंबू घेतलेले आहे, ते 10 ते 12 लिंबू आहेत. हे चांगले पिवळे घ्यायचे, रंगाने कडक घ्यायचे, मऊ लिंबू घ्यायचं नाही आणि त्याच्यावर डाग नाही पाहिजे. डाग पडलेले असले तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता ते आपण धुवून घेऊया, स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचे. धूळ लागलेली असते लिंबूला, म्हणून आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. आता एका कॉटनच्या कपड्यावर हे पसरून ठेवूया. थोडेसे सुकले की आपण हे पुसून घेऊया. व्यवस्थित सुकवून पुसून घ्यायचे. पाणी राहिलं तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. हे लिंबू आमच्या घरचे आहेत, ताजे आहेत अगदी आणि मोठ्या आकाराचे आहेत. आता लिंबू कापताना आपण नेहमी आडवा कापायचा, उभा नाही कापायचा. हे आकाराने मोठे लिंबू आहेत, त्यामुळे मी 8 फोडी केलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार 4 केल्या तरी चालतील, तुमच्या आवडीनुसार कसेही लिंबू कापून घ्या. सर्व लिंबू कापून घेऊयात. बिया असल्या तर बिया वेगळ्या करून घ्यायच्या. हे लिंबू वेगळ्या जातीचे आहेत, त्याच्यामध्ये एकही बी नाही आहे. हे लोणच्यासाठी खास मी वेगळे आणलेले आहेत. अशा प्रकारे सर्व लिंबू कापून झालेले आहेत. आता या लिंबाच्या फोड्या एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायच्या. आता हे स्टीलचं पातेलं वापरलेलं आहे मी, तांब्या पितळेचं किंवा ॲल्युमिनियमची भांडी नाही वापरायची. या भांड्यांबरोबर लिंबाचा रस असतो, त्याची रिॲक्शन होते, म्हणून स्टीलचं पातेलं वापरायचं. त्याच्यामध्ये सर्व फोडी काढून घेऊयात आणि त्याच्यावर टाकूया 2 चमचे मीठ आणि 1 मोठा चमचा हळद आणि सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यामुळे काय होतं की लिंबांना थोडं पाणी सुटतं आणि लिंबाच्या फोडी आहेत तर थोड्याशा मऊ होतात आणि लगेच शिजतात. हळद मीठ सर्व फोडींना व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. अगदी चोळून चोळून मिक्स करून घ्यायच्या फोडींना हळद. आता त्यानंतर आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. 1-2 तास मी हे झाकून ठेवते, म्हणजे लिंबाला पाणी सुटेल. 2 तासानंतर बघूयात आपण, लिंबाने एक अर्धी वाटी पाणी सुटलेलं आहे आणि लिंबाच्या फोडी पण मऊ दिसत आहेत. अशाच पद्धतीने आपण लोणचं करायचं आहे. आता इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे की ज्याचं झाकण घट्ट आहे, असाच डबा घ्यायचा स्टीलचा एखादा, की त्याच्यामुळे आपण हे वाफवून घेणार आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे वाफेचं, किंवा उकळताना आपण जे खाली पाणी टाकतो ते डब्यामध्ये नाही शिरलं पाहिजे. त्यासाठी आपण झाकण घट्ट ठेवायचं आहे. आता मी या फोडी या डब्यामध्ये टाकून घेते आणि जे आपण पाणी झालं होतं लिंबाचं खाली तळाला ते आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊया. आता डब्याला घट्ट झाकण लावून घेऊया. आता कुकर घेतलेला आहे, हा छोटा कुकर आहे, याच्यामध्ये 1 पेला पाणी टाकलेलं आहे. आता पाणी खूप जास्त टाकायचं नाही, नाहीतर पाणी उकळताना डब्यामध्ये जाईल, म्हणून पाणी थोडंच घालायचं आहे. आपल्याला जास्त शिजवायचं नाही, 2च शिट्ट्या करायच्या आहेत फक्त. जास्त शिजवलं तर आपल्या फोडी असतील त्या विरघळतील आणि फोडी लोणच्यामध्ये दिसणार नाहीत. खूप स्मॅश नाही व्हायला पाहिजे. लोणच्याच्या फोडी शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. मेथी दाणे घेतलेले आहेत अर्धा चमचा, मोहरी 1 चमचा, जिरे अर्धा चमचा, बडीशेप अर्धा चमचा, धने 1 चमचा. आता हे सर्व साहित्य मी अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे, खूप जास्त पण मसाल्याची चव यायला नको. आता हे हलकंसं गरम करून घेऊया. फक्त गरम करायचे आहे, जळू नाही द्यायचे मसाले.
मसाल्याची खूप जास्त बारीक पूड नाही करायची, थोडंसं हलकंसं फक्त चेचून घेऊया. खलबत्त्यामध्ये जाडा भरडा मसाला वाटून घेऊया. मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि लिंबूच्या फोडी मऊ शिजलेल्या आहेत. खूप जास्त विरघळलेल्या पण नाहीत, खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत. आता मी दाखवले त्या पद्धतीने शिजल्या पाहिजेत. आता आपण लोणचं करून घेऊया. त्यासाठी मी स्टीलची कढई वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण या फोडी आहेत त्या सर्व ओतून घेऊया आणि त्याच्याबरोबर जे पाणी होतं ते पण मी ओतून घेतलेलं आहे. लिंबूंच्या फोडीवर 1 वाटी साखर टाकूया. आता 1 वाटी साखर वापरलेली आहे मी 10 ते 12 लिंबांसाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त केली तरी पण चालेल किंवा मी ज्या पद्धतीने साखर दाखवली तशीच वापरलं तरी पण चालेल. आता याच्यानंतर टाकूया आपण 2 काळी मिरी आणि 2 लवंगा, 2 चमचे तिखट टाकलेले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर साखरेला पाणी सुटलेलं आहे. साखर टाकल्यानंतर गॅस मोठा नाही करायचा, गॅस मंद ठेवलेला आहे आणि सतत ढवळत राहायचं. आपण जो जाडा भरडा मसाला तयार करून घेतला होता तो आपण लिंबाच्या फोडीवर टाकून घेऊया. आता हे मिश्रण आहे हे सर्व ढवळत राहायचं. साखरेचा पाक व्यवस्थित होईपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं. याला 4 ते 5 मिनिट शिजल्यानंतर हाताने थोडं चेक करून घ्यायचं. आता हा जो रस तयार झालेला आहे तो हाताने चिकट लागतो का बघायचं, त्याची तार आलेली आहे का नाही हे चेक करायचं. आता तार आलेली नाही आहे, ह्याला झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनिट पुन्हा एकदा शिजवून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे लवकर वाफ येते आणि पाक लवकर होतो. आता पुन्हा एकदा चेक करून घेऊया. आता पाणी जरा आटलेलं आहे, पाणी कमी दिसत आहे आणि पुन्हा चेक केल्यानंतर असा पाक आहे तो चिकट जाणवत आहे. बोटावर घ्यायचा थोडासा रस आणि बघायचा, आपण बोट एकमेकांना चिकटून बघायचं की त्याच्यामध्ये तार आली की नाही, किंवा तार जरी आली नसेल तर पाक आपल्याला चिकट लागतो हाताला. अशा पद्धतीने चेक करायचं. समजा तुम्हाला पाक झाला की नाही हे कळत नसेल तर साखरेची क्वांटिटी बघायची. साखर विरघळून शिजलेली आहे आणि पाक अगदी कमी झालेला आहे, त्याच्यावरून आपण समजायचं की आपला लोणच्याचा पाक तयार झालेला आहे. लोणचं झाल्यानंतर जर तुम्ही चव बघितली तर त्याची चव थोडीशी तुरट किंवा कडू लागते. याच्या सालीमुळे चव थोडीशी कडू लागते, पण जसं लोणचं मुरत जाईल तसं तसं याला आंबट गोड चव येते. आंबट गोड तिखट चवीचं आपलं लिंबाचं लोणचं तयार आहे.